नमस्कार सगळ्यांना, मी madhuri पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजसुद्धा आपण स्वयंपाक करताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या कोणत्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. स्वयंपाक करताना नेहमी लक्षात ठेवाव्यात या बेसिक गोष्टी. कोणत्याही कलेत परिपूर्ण व्हायचं असेल तर आधी त्या कलेचं बेसिक ज्ञान आपल्याला असायला हवं. स्वयंपाक करणं ही एक कला आहे. स्वयंपाक करणं ही फक्त महिलांची जबाबदारी नसल्याने बऱ्याच पुरुषांनाही स्वयंपाकाची आवड निर्माण होत आहे. पण स्वयंपाकाचं बेसिक ज्ञान, किचन मॅनेजमेंट प्रत्येकाला यायलाच हवं. नोकरी शिक्षणासाठी बाहेर राहणाऱ्या मुला-मुलींना दररोज मेस अथवा हॉटेलमधील जेवण आवडत नाही. शिवाय घरात स्वयंपाकासाठी कुक असेल तरी कधी ना कधीतरी त्याला सुट्टी घ्यावीच लागते. त्यामुळे कधी ना कधी स्वयंपाक करण्याची वेळ तर येतेच. अशा वेळी स्वयंपाक करताना माहिती असाव्यात अशा काही बेसिक गोष्टी ज्या आज आपण जाणून घेणार आहोत. kitchentips पहिलं आहे, एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा. योग्य प्रमाणात साहित्य असेल याची काळजी घ्या. नंबर 2, स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. नंबर 3, भात शिजवताना 1 कप तांदळासाठी 1 ग्लास पाण्याचा वापर करा. नंबर 4, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य पाण्यात भिजत घाला. नंबर 5, डाळ चांगली होण्यासाठी 2 ते 3 तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. नंबर 6, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. नंबर 7, भाज्यांसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा 2 ते 3 दिवसासाठी तयार करून ठेवा. यासोबतच पौष्टिक आणि चविष्ट पालक भाजी करण्यासाठी फॉलो करा या रेसिपीज. त्यानंतरची टीप आहे, लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ कमी लागतो. शेंगदाणे भाजून दळून ठेवले तर भाज्यांमध्ये दाण्याचा कूट टाकणे सोपे जाते. त्यानंतरची टीप आहे, खोबरे खोवणे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यावर तो संपूर्ण खोवून फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे तुम्हाला वेळेवर खोबऱ्याचा वापर स्वयंपाकासाठी करता येईल. नंतरची टीप आहे, पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिपचा वापर नक्की करा. नंतरची टीप आहे, गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, ज्यामुळे ते करपणार नाही.
गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, ज्यामुळे ज्याचा टेक्स्चर छान येईल. त्यानंतरची टीप आहे, दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करणं सोपं जाईल. पुढची किचन टीप आहे, एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी 15 मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. पुढची किचन टीप आहे, भात मोकळा होण्यासाठी भात शिजवताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका. पुढची टिप्स आहे, नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजवताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजवल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरलात तर ती लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात 1 तास भिजत ठेवा. पुढची टीप आहे, थंडीच्या दिवसामध्ये दही लागण्यासाठी ते मातीच्या भांड्यात लावा आणि गॅसजवळ ठेवा. त्यानंतरची टीप आहे, बटाटे लवकर उकडण्यासाठी 20 मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा. पुढची महत्त्वाची टीप आहे, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. भेंडीच्या भाजीत 1 चमचा दही मिसळले तर ती चिकट होत नाही. पुढची टिप्स आहे, कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत. नंतरची किचन टीप आहे, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावा. वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे. पुढची टीप आहे, दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. तर ह्या होत्या काही स्वयंपाक करताना बेसिक गोष्टी ज्या प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडतात आणि माहीत असायला हव्याच. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा आणि नवीन चॅनलवरती असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.